मनोरमा यांना रायगडच्या महाडमधील लॉजमधून अटक करण्यात आली आहे. Manorama Khedkar यांच्या संदर्भातली आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. अटकेचा CCTV देखील आता सामच्या हाती आलाय. साम टीव्हीच्या हाती हा CCTV लागलाय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो एका लॉजमध्ये Manorama Khedkar लपून बसली होती. अखेर तिला अटक करण्यात आली आहे. महाडमधल्या एका लॉजमधून तिला अटक झाली आहे. मनोरमा खेडकरच्या अटकेचा CCTV देखील साम टीव्हीच्या हाती आलाय. एका शेतकऱ्याला बंदुकीच्या धाकावर धमकवण्यात येत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर अखेर मनोरमा खेडकरला अटक करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सर्च टीम तिची शोधाशोध करत होते. अखेर महाडमधनं तिला ताब्यात घेण्यात आलंय. पूजा खेडकर या वादग्रस्त IAS अधिकाऱ्यांच्या चौकशीनंतर अनेक खुलासे खेडकर कुटुंबियांसंदर्भातले होऊ लागले. त्यातच Manorama Khedkar हिचा धमकावणारा व्हिडिओ देखील समोर आला होता. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन कदम सध्या आपल्या संपर्कात आहेत. सचिन, अखेर Manorama Khedkar पोलिसांच्या हाती लागली, काय अधिक तपशील?
Manorama Khedkar काल रात्री साधारणतः 9-9:30च्या सुमारास या पार्वती हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि त्या त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आपली खोटी ओळख सादर केली आणि खोटे आधार कार्ड नंबर देखील या ठिकाणी त्यांनी दिले आणि साधारणतः मध्यरात्री 2:30च्या सुमारास या ठिकाणी पुणे पौड पोलीस दाखल झाले आणि त्यांनी चौकशी केल्यानंतर CCTV तपासल्यानंतर Manorama Khedkar असल्याचं सिद्ध झाल्यानंतर सकाळी 6:30 वाजता कारवाई केली आणि अटक केलेली आहे.
धन्यवाद सचिन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान खेडकर पती पत्नी महाडमधल्या लॉजवर खोट्या नावानं लपून होतं. रायगड जिल्ह्यातल्या महाडमधल्या हिरकणीवाडी परिसरात पार्वती लॉज आहे. या लॉजमध्ये मनोरमा आणि दिलीप खेडकर हे नाव बदलून राहत होते. मनोरमानं स्वतःचं नाव इंदुबाई ढाकणे सांगितलं होतं, तर दिलीप खेडकरांनी स्वतःचं नाव दादासाहेब ढाकणे सांगितलं होतं. लॉजच्या रजिस्टरवर दोघांनी स्वतःची खोटी नावं देखील टाकली होती. त्यामुळे सगळाच बनवा बनवीचा कारभार या खेडकर कुटुंबाचा असल्याचं पाहायला मिळतंय. खोटं आधार कार्ड, खोटं नाव आणि बोगस डिग्री देखील, बोगस आधार कार्ड देखील. तर इकडे वादग्रस्त प्रोबेशनरी IAS अधिकारी पूजा खेडकरच्या वडिलांची लाचलुचपत विभागाकडनं चौकशी केली जाते. दिलीप खेडकरची बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचा संशय एसीबीला आहे. त्यामुळे 2015 पासून खेडकरनं जमवलेल्या संपत्तीची अहमदनगर लाचलुचपत विभागाकडून चौकशी केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.